चला करूया झटपट बेरीज. हे मॉडेल आम्ही तयार केलेले आहे. हे मॉडेल आम्ही पहिलीच्या इयत्ता पहिलीच्या वर्गासाठी तयार केलेले आहे. चला तर मग एक उदाहरण घेऊया. पहिले उदाहरण आहे
उदाहरण कोणते घेतले?
सात अधिक तीन.
हं.
तर आपल्याला सात गोट्या ह्या ह्या कपातून डब्यामध्ये टाकायच्या आहे.
टाक एक एक मोजून.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. ह्या झाल्या सात गोट्या. आता आपण तीन गोट्या टाकू.
हं.
एक, दोन, तीन. आता या स- सर्व गोट्या आपण मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उत्तर आले दहा. तर आपण इथे दहाचे कार्ड लावू.
हं.
धन्यवाद.
उदाहरणाचे उत्तर सांग.
दहा.
सात अधिक तीन बरोबर दहा. सांग.
सात अधिक तीन बरोबर दहा. धन्यवाद.